तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण जी गवारी लावल्या एक सात ते दहा गुंठ, त्याला साधारणतः ही जी आपली गवारी आहे एक पंधरा दिवसाच्या दहा ते पंधरा दिवस झालेत गवारी टोकन करून. त्याला आता आपण एक आळवून देणार आहे ह्युमिकची, ह्युमिक आणि बुरशीनाशक एक साप ठिबकद्वारे. त्यासाठी आपण पन्नास लिटर पाणी घेतलं आहे आणि पन्नास लिटर पाण्याला आपण शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम ह्युमिक आणि साप पावडर शंभर ग्रॅम या हिशोबाने आपण घेतले. ते एक असे एका बारडीमध्ये आपण मिक्स करून घेतले सर्व. आणि आता आपण हे यामध्ये ओतणार आहोत बॅरलमध्ये. एक साधारणतः औषध सोडण्याच्या अगोदर एक तासभर ठिबक चालू ठेवून भुंड बऱ्यापैकी गरगरून द्यायचं आणि त्यानंतर ना तुमचं काय असेल ते औषध ड्रीपनं सोडायचं. आणि मग औषध सोडून झाल्यानंतर पूर्ण नंतर ना एक दहा मिनटं ड्रीप चालू ठेवायचं, दहा ते पंधरा मिनटं. त्यानंतर ना तुम्ही बंद करू शकताय. आता आपण खत सोडायला चालू केले. सोडलेलं खत कशाप्रमाणे जाते ते पाहण्यासाठी शेवटचा एंडकॅप किंवा एखादी अशी चावी चालू करून बघा, त्यात तुम्हाला दिसून जाईल तुमच्या सोडलेल्या खताचं प्रमाण कशा कशा प्रकारे दिसते. तुम्ही.